पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी यातील विषय गणित आणि त्यातील महत्त्वाचा घटक बघणार आहोत आपण बेरीज व्यस्त व गुणाकार व्यस्त संख्या म्हणजेच ॲडिटिव्ह इन्व्हर्स आणि मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सतीश चिंदालोरे, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खराशी. आपण आजच्या घटकामध्ये कोणकोणते मुद्दे अभ्यासणार आहोत त्यावर आपण एक नजर टाकून घेऊया. सर्वप्रथम आपण बघणार आहोत बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय, गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे काय, त्यावरील नमुना प्रश्न व त्यांची स्पष्टीकरणे, त्यानंतर यापूर्वी परीक्षेत विचारलेले प्रश्न व त्यांची स्पष्टीकरणे आणि सर्वात शेवटी बघणार आहोत तुमच्या सरावासाठी काही या घटकावरचे महत्त्वपूर्ण प्रश्न. उपघटक क्रमांक 4 बेरीज व्यस्त व गुणाकार व्यस्त संख्या या घटकातील सर्वप्रथम आपण बघूया बेरीज व्यस्त संख्या म्हणजे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते, ज्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते त्या संख्यांना एकमेकींच्या बेरीज व्यस्त संख्या किंवा विरुद्ध संख्या असे म्हणतात. यासाठी आपण एक उदाहरण समजून घेऊया. 5 ची बेरीज व्यस्त संख्या वजा 5 आहे, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला एक लक्षात येत असेल की दिलेली संख्या धन आहे म्हणजेच अधिक 5 आहे, तिची बेरीज व्यस्त संख्या वजा 5 आहे. कारण अधिक 5 आणि वजा 5 यांची बेरीज आपण केली तर आपल्याला 0 मिळते, म्हणून आपण या दोघांना 5 आणि वजा 5 या संख्या एकमेकींच्या बेरीज व्यस्त संख्या आहेत किंवा विरुद्ध संख्या आहेत असं आपण म्हणतो. आता कोणत्याही संख्येची बेरीज व्यस्त संख्या सांगण्याची सर्वात सोपी पद्धत काय असेल तर सर्वात सोपी पद्धत असेल विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या संख्येसमोरील प्लसचे चिन्ह म्हणजे अधिकचे चिन्ह दिले असेल तर ते बदलून वजाबाकीचे चिन्ह लिहावे आणि वजाबाकीचे चिन्ह दिले असेल त्या संख्येच्या समोर तर त्याला बदलून अधिकचे चिन्ह करावे. यासाठी आपण खालील दोन उदाहरणे अभ्यासून घेऊया. सर्वप्रथम 3 ची बेरीज व्यस्त संख्या विचारली तर 3 ची बेरीज व्यस्त संख्या वजा 3 म्हणजे चिन्ह बदलून आपण वजा 3 सांगायचं आहे आणि ते वजा 7 अंश छेद 8 ची बेरीज व्यस्त संख्या 7 अंश छेद 8 म्हणजे तिथे अधिक 7 अंश छेद 8 असं सांगता येईल आहे. अशा सोप्या सोप्या पद्धतीने कोणत्याही संख्येची बेरीज व्यस्त संख्या जर आपल्याला सांगायची असेल तर त्या संख्येसमोर अधिकचे चिन्ह असेल त्याला बदलून वजामध्ये सांगावं आणि त्या संख्येसमोर वजाबाकी चिन्ह असेल तर त्याला बदलून अधिक मध्ये सांगावं, म्हणजेच आपल्याला त्या संख्येची बेरीज व्यस्त सांगता येईल आहे.